हाय मित्रांनो, तर आज आमच्या घरी खूप सारे पाहुणे आले आहे. माझी बहिणी आली, आई बाबाही आली, मोठी आई आली, अरे आहे माझी दादी आली, माई मा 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 हे माई मा लेकरं, मोठी आई, आरू, हे सगळे आले आहे.
वल्ली आहे. मी पाण्यात चालू राहिली.
आणि आम्ही आमचा सगळ्यात पहिला व्हिडिओ पाहू राहिलो. सगळ्यात पहिला व्हिडिओ हसा येऊ राहिला आम्हाला.
मी चालली कशी पण मी पाहिलं.
आमचे तोंड पहा कशी दिसतंय. सगळ्यात फर्स्ट व्हिडिओ आहे आमचा या.
हो, हे आरू आहे.
चल ना.
चला, बोलावला काय ऑटो?
हे कसा दिसू मी पहा.
हा, तू ऑटोची गोष्ट करू राहिली, मी तुला फरारीत न्यायचा विचार करू राहिलो.
कसा दिसतो?
हो माय, हो का हो? चला ना मग.
अहो, हेच फरारी आपली, चाल ना याच्यावर.
माय आपली पहिली सायकल होय ते.
हा, मी नाही बसत सायकलवर. ऑटो बोलवा, लोक काय म्हणत.
अहो, ऑटोवाल्याला पैसे द्यायला लागते. ऑटोवाल्याला पैसे दिले आणि घर घ्यायला कमी पडले तर मग.
ओ my, हो का? चला मग याच्यावर.
पहिले प्रत्येकाच्या हसा टाकीत. आता एवढा इंटरेस्ट नाही.
आता इंटरेस्ट ना मोबाईल एडिटिंग नाही करू.
चला बसा.
मोबाईल वर करू पहिले तेव्हा.
मोबाईलवरच चांगली होय.
हा,
मोबाईलवरच चांगली होय.
चांगली होय.
हा, मोबाईलच
हा, हसारा आहे पंच पंच गोष्टी गोष्टी.
नाही नाही लागत बॅनर नाही काय देवाला.
आता हसा तो तीन तीन दिवस लागे ना एडिट करायला.
लागे ना, पण ये कशी ते पाय बरं शूटिंग पाय बरं कशी दिसते.
पण चांगला पाण्यात बसा दिसत नाही.
माझ्या सगळ्यात पहिला व्हिडिओ आहे, सगळे पाहू राहिले, मग आम्हालाच हसा येऊ राहिला मी कसा दिसत होतो.
तिने घेतलं सायकल आरुने घेतलं
हा हा
पहिलाच व्हिडिओ भज्याचं भांडण व्हायरल झालता.
हा
लेकरं पाय कशी मागून मागून पाहिजे.
पण काही असं पहिले जुनंच चांगलं असते, जुनंच.
जुनच चांगलं असते. हं, पाय बा. थांबून थांबून पेटशी
उतर.
काऊन वा?
एवढा माथा आला तरी चालूच काय? उतर, पैदल चल.
नाही, चला ना.
हो, हे जवळच आहे घर, चल पैदल.
नाही, चला ना.
हा, उतर.
काय बाई, सायकलवर आणलं त्याचं काही उतर म्हणते.
पहिले बस घेतलं तर पाहिजे.
हॅलो, बरं आहे ना? अं, ते घर इथंच आहे ना?
हा हो ना.
इकडे इथंच आहे ना?
आहे किती सुरत.
एवढ्या दूर आणलं पैदल.
आरू ए trupti, ते अंजली दिलं होतं ना तांदळाले. काल आईनं भात केला माय, तर त्या माझ्या टाकला.
हे विकत दुकानात कंट्रोल सारखीच आहे पण.
माय, मोठं सजलं घर आहे वा.
हो, हा तर लय मोठं, पैसे तेवढेच असेल ना.
नाही, चाळीस रुपये किलो आहे.
लय मोठं आहे घर.
कंट्रोल पाच नाही हात नाही.
कसं दिसू राहिलं मालक कुठं आहे? घर मालकही कावा आहे ते काय माहित.
अरे पुरा व्हिडिओ बनवशील का तो स्वतः?
धराई.
वल्ली सारखी दिसत आहे.
हा
वल्ली सारखी.
पुरा व्हिडिओ बनवशील काय?
अहो, झोपून राहिले का?
हो ना.
तिकडे बाजून घर आहे एक कावाचं, तिथं मी झोपून देतो.
वल्ली बा कशी.
हा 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 ठीक आहे.
ए, आली.
चल ना लवकर, त्यामुळे सगळा टाईम झाला दिले बाहेर उभं नाही.
लवकर लवकर मला.
काय एडिटिंग एडिटिंग पाहिजे किती
काय? अरे नमस्कार येऊ. या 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 चला.
अरे आले का दादा, कावाची वाट पाहू राहिलो.
हे काय?
मस्त चांगलं वाटते वाटतं त्याच्यापेक्षा, आताच्यापेक्षा.
हा, हे काय?
हा, आताची एडिटिंग,
आता एवढं मोठं कॅमेरा नाही वाटत, पण एवढं
मोबाईलची शूटिंग एक नंबर.
मोबाईलची शूटिंग चांगली चांगली होते.
मोबाईलची शूटिंग चांगलं. हो का?
तुम्ही लय बारकाईने एडिटिंग करता. एकूण एक
लवकर घे दादा, नाही आहे.
आता पा कशी बसली आता मी पा.
का हो, इथं काय करू राहिली?
मी पा.
अहो मॅच बोलावलं तिले, काय इथे महाभारत चालू करशील काय?
तेव्हा तू मानायला त्याला माहित असतं.
जे घरी भाऊ हे कोण? अरे हे बहीण आहे माझी. हो का? हां. अं, वहिनीला आणि ताईला वरतं पाठवून द्या.
आता मजा येते.
ठीक आहे ठीक आहे, मी देतो पाठवून त्यांना.
काल मारला म्हणून डब्बा.
चला तुम्ही दोघी वरतं चालले राहा.
आराम
असं
सग- सगळ्यात पहिला व्हिडिओ आहे माझ्या. चांगला एडिट आईले आवडला तो. असेच व्हिडिओ काढताय म्हणते. आता प्रोफेशनल काढतात चांगले नाही वाटत.
भांडण भांडण करा पोरी सारख्या तिकडे.
भाऊ, हे विहीर आहे.
हा
विहिरीला म्हणजे वहिनीला कधी पाण्याची कमतरता वाटणार नाही,
बारावीचा सुट्ट्या लागल्या
हो
कधीच वाटणार नाही.
लागायची.
जेव्हा तुम्हाला असं वाटलं का नाही डुबीसा वाटलं, त्या दिवशी तुम्ही डुबू शकता.
का? राजा डोबाजी करा का?
नाही, बारावी तर अगोदर तिची
अजून काही?
बस अजून काही? चला हा चला.
वरतं चालता.
बारावी चालू झाली.
काय भाऊ, विहिरीचं पाणी वर्षभर आटत नाही,
हा डब्बा पाच मस्त फेकला होता.
हो का? बरं ठीक आहे ना.
वर्षभर नाही आटत, कधी आट नाही पाण्याचा. वर्षाला वरतो मजला आहे.
तिकडे बसला तर मी डबा फेकला.
टाक, टाक.
एकाले डब्बा मारते, तिघाले लागते.
भाऊ, मजला आहे वरतो.
हा
तुमची ज्या उडी टाकायची इच्छा झाली त्या उडी टाकू शकता.
हो का?
हा.
काहीच नाही.
ए इकडे रे,
मा बाप
ए इकडे ये. चालला मोठा तिच्यासोबत पाहिले. चल उभा. काय चली काम ना धाम.
डेबरी.
डेबरी होती मी.
हो ना, डेबरी आहे होता.
काय म्हटलं होत्या? काय म्हटलं? काय म्हटलं काय त्या?
दोन तिसऱ्या तो डब्बा तेव्हा तो पहिलं
जीव घेते रे बाबा, हे काय इथे महाभारत लावलं का तुम्ही?
पण खेळताना ओमे लपला आता.
हा हो हो पायाला का तो?
राजू भाऊ, आम्हाला कसं काय ना काय का बा
नाही नाही तुम्हाला नाही, गारपीट फक्त मावरच होत असते.
पायाला का तो? पायाचा आहे.
लागलो राजू थोडीशी काय राजू
काय नाही नाही
ते घरात आल्यावर तुम्ही
तुमच्या बहिणीला मारून फेकलं.
अहो पण मारलं तुले लागलं ना मले. काय तुमच्या दोघांची मदत मी फसतो काय? शांत राहा.
ऍक्टिंग पाय ना,
मायबीन आपलं काही घर आहे का हे का दुसऱ्याचं घर आहे काही समजते का नाही समजत? इथे महाभारत चालू करून राहिले तुम्ही.
ऍक्टिंग पाय ना, कसा दिस मी.
शांत राहा आता. भाऊ माफ कर दे
चालते चालते, काही नाही, ठीक आहे ठीक आहे.
गरीब
चला दाखवा जरा.
लय लहान होतो
दाखवून देतो भाऊले बरं.
हा हा
गरीब
हे इकडे आहे बाथरूम पण आहे,
हा
किती फरक पडला.
एक नंबर आहे आणि दोन नंबर पण आहे.
हा
तेव्हा, लहानच होतो मी. आता तसं म्हणजे लय लहान होतो.
हा
हम्म.
नाही, वीस वर्ष
नाही व.
मायबीन ते चुकानं नाही राहू देऊ राहिले का बे लेको? माय घर होय का हे? भाऊ येऊ जाऊ देऊ का?
काय असा
काय दोन नंबर लागली का? अरे चल जायचा मी. अरे जाऊ शकते तू.
नाही तर काय तीनच वर्ष झाले, तीनच वर्ष झाले.
हातात लेको भरोसा हातात करून ठेवलं त्या मायबीन लेको सुधरून नाही.
लॉकडाऊन लागलं होतं पहिलं. पहिलं लॉकडाऊन लागलं
झालं का? चला.
कलर ध्यान राखलं.
मयूर
पहिल्या लॉकडाऊन मध्ये
दोन हजार
दोन हजार किती मध्ये आलं होतं पहिलं लॉकडाऊन?
वीस मध्ये, वीस मध्ये का एकवीस मध्ये आलता?
अरे हे काय भाऊ?
अरे काही नाही, लेकरांना लक्ष पण पण खेळ झाले आणि म्हणून लोक क्लास नाही एखादा इथं.
अरे जीव गेला असता भाऊ नाही.
मस्त व्हिडिओ होते माझे पहिले. एडिटही नाही करताय, काहीच नाही. आणि
ए तृप्ती, भात पाय.
ते एडिटही नाही करताय, म्हणजे समजते त्याच्यात ऍक्शन ऍक्टिंग सब त्याच्यातच येऊ राहिले आवाज असं. तर घरी पाहुणे आलेत, स्वयंपाक चालू आहे.
आता तर बस असंच करते. पाणी आहे ना ते झाकून ठेवा.
तृप्तीनं आज स्वयंपाक केला मस्त. आम्ही कसं इकडं अमरावतीमध्ये आहे सध्याच, आमचे शूटिंग वगैरे चालू आहे, त्याच्यामुळं मग आई बाबा तिकडेच आहेत.
मी म्हणलं सकाळी
आज आई आली, बाबा आले, मोठी आई, सगळे पाहुणे वगैरे आले इकडंच.
आम्ही स्वयंपाक करत आहोत आता. दोन दोन गंज आहे, दोन दोन सगळं आहे, पोलिसच आहे सगळं.
हा काय हम्म अ? नाही
लोक
पाहिजे. काय म्हणते?
काय म्हणता आई?
काय नाही, जेवले काय म्हणते.
हा हा. अमरावतीत आहे आम्ही. अमरावतीत अं, सध्या शूटिंग चालू आहे, तर इकडेच राहणं चालू आहे. तर आई बाबा पाहुणे सगळे आले, त्याच्यामुळे मग आज पार्टी आहे.
माझी बहीण आली,
मग मी सांगितलं माई मोठी आई आली.
माझी आई आली,
माय आज सासू आल्या.
वल्ला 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 रे वल्ला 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 रे.
माशिरू.
हा. अशा प्रकार चालू आहे आता. सगळं झालंच चालू आहे, साफसफाई चालू आहे.
मी साफसफाई करू राहिली. भात शिजायचं आहे.
हा रोज टाकत जाय ब्लॉग. मी नाही काय आता मोबाईल माझ्याकडे आहे नाही चांगला, हिच्याकडे फोन आहे चांगला दीड दोन लाखाचा. तर हिनं ब्लॉग शूट करून टाकायला पाहिजे. नुसतं माया भरशावर पाहिलं नाही काय, माया मागं लय कामं राहते पहिलेच.
पती आहे तो पावर आहे.
पण तिला म्हणलं ब्लॉग टाकत जाय म्हटलं डेली, तर ते टाकायला काही तयार नाही.
आवाज
ठीक आहे. माझी बहिणी आली बाय.
अरे हो, येले सदा
जावाई कुठे आहे? जावाई जावाई दुकानावर आहे म्हणते. काय माय
आपलेच व्हिडिओ पाहणार आहे, पण जुने व्हिडिओ नाही.
पाटा नाही आहे, मिक्सर नाही आहे, पाटा नाही आहे, मिक्सर नाही आहे.
हा हा, सामान नाही आहे.
काढून
हे कानकोण चालू आहे, मिक्सर होय आमच्या इथचा.
तिला पॅन्ट घालून द्या.
आम्ही म्हणजे सामान आमच्या पुरता आणलं होतं, दोन गंज, दोन ताटं, दोन भांडे, दोन ब्लँकेट, दोन वाकया.
बाबाच्या पायातली मुलांची एक दोन गंज, दोन ताट, दोन ग्लास, दोन ग्लास.
झालं डबल सांगशील का? तर त्याच्यामुळे आता पाहुणे आले तर थोडासा गोंधळ उरायला. मिक्सर फिक्सर काही आणलं नाही, तर ते हातानंच काढू राहिली.
गिलासात काढणं चालू आहे.
हा
गिलास आणि बेलणं जुनी पद्धत.
<laughs> तर अशा प्रकारे सगळी फॅमिली आमचे जुने जुने व्हिडिओ पाहू राहिले, म्हणजे सगळ्यात जुने पुराणे.
सगळं जुनं आहे.
मग मी मलाच माझे तोंड पाहिल्यावर कसं तरी वाटू राहिलं, एकदम कच्चा कसा दिसू राहिलो.
कसे दिसू राहिले तुम्ही एवढीशी आणि तोंड आहे ते कसं
म्हणजे लय लहान होतो मी तेव्हा.
पाहिजे.
लहान नाही, लहानच होतो ना मी. काय माझ्या वयस काय होतं, एकवीस
चोवीस बावीस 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 होते
तूच आहे बुकी, वीस एकवीस वीस एकवीस वय होतं माझ्या तेव्हा.
बावीस.
तर मस्त व्हिडिओ होते पण ते यार, म्हणजे काही शूट करायचं, कसंही टाकायचं, जे सापडलं ते.
दोन हजार वीस मध्ये
आता प्रोफेशनल करतो तर आवडत नाही लोकांना, थोडेसे प्रोफेशनल टाईप राहते.
काय नाही, एकोणीस मध्ये तर आजच जाती आज वीस मध्ये
नाही तर मागचे जुने व्हिडिओ त्याच्यातच हा रेडी ॲक्शन हेही आवाज त्याच्यातच, अन काही कमांड द्यायचा असेल तर तोही आवाज त्याच्यातच. फर्स्ट व्हिडिओ होता तो, सगळ्यात पहिला व्हिडिओ कोणता आहे तो? बायकोसाठी घर,
बायकोसाठी नाही, हे भज्यासाठी भांडण आहे, भज्यासाठी भांडण,
बायकोसाठी पाहाले, बायकोसाठी पाहायला गेलो घर आणि
भज्यासाठी
पाहायला गेलो घर आणि भज्याचं भांडण.
भज्यासाठी केलं भांडण, बायको घ्यायचं होतं नवीन घर असं काहीतरी होतं.
हा, तर सगळे मंडळी कसे, आमचा नवीन व्हिडिओ आलेला आहे, जाऊन बघा.
बघा आणि आमच्या युट्यूबवर विजय
कायच्या आलेला आहे, कोणता व्हिडिओ? मामाची पत्रिका हा नवीन व्हिडिओ आलेला आहे, खूप कॉमेडी आहे भन्नाट, शेवटपर्यंत बघा, शेवटी मामाचा काय हाल होते तर नक्की जाऊन बघा.
ते नक्की बघा.
आणि हा आमचा छोटासा ब्लॉग होता, उद्यापासून तुम्हाला डेली ब्लॉग भेटेल.
आणि आमचे वन
Thank you so much. आणि तयार,
आणि आमचे वन मिलियन पूर्ण करून द्या, कारण की थोडेसेच बाकी आहे. ज्यांना कोणा सबस्क्राईब नसन केलं तर करून द्या.
चला ठीक आहे मग, बाय.
बाय.